आडव्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत हा पूर्ण आपल्या राजांचा राहता राजवाडा होता. पण या पहिल्या ओट्यावरती आपल्या राजांचं निधन झालेलं. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी शनिवारी दुपारी बारा वाजता छत्रपतींचं इथे निधन झालं.
नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार, T R P vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता पावसाळा आलेला आहे आणि सर्वांना उत्सुकता आहे ते ट्रेकिंगला जाण्याची, म्हणजे ग्रुप बरोबर किंवा फॅमिलीबरोबर ट्रेकिंगला जायचं सगळ्यांना वाटत असेल आता या सीझनमध्ये. तसंच आम्ही निघालो आहोत ट्रेकिंगला. माझ्यासोबत आहे ओमी, शौर्य आहे मागे आमचा छोटा ट्रेकर, शौर्याची मम्मी आणि पूजा. सो आम्ही निघालो आहोत रायगडला ट्रेकिंगसाठी. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार रायगडवरती आम्ही काय काय धमाल करणार आहोत ते आणि कसं जाणार ते तुम्हाला कळेलच. तसंच जो हा ट्रॅव्हल आहे आमचा जो रायगडचा, तो आहे आता मला वन सिक्स्टी थ्री किलोमीटर दाखवतो आहे raigad, आणि जो रोपवेचा मार्ग आहे तो त्याच्यापेक्षा टू किलोमीटर कमी आहे, वन सिक्स्टी वन किलोमीटर आहे. तर आम्ही बघूया कसं जाणार आहोत, रायगडने ट्रेकिंग करत जाणार आहोत की रोपवेने, ते आम्हाला तर पुढे कळेलच. आम्हाला वाटतं की असं पाऊस पडावा, त्याची उत्सुकता आहे सगळ्यांना की थोडा तरी पाऊस पडावा, जेणेकरून आम्हाला या ट्रिपमध्ये धमाल येईल. सो आपण आधी आता शौर्यला विचारूया. शौर्य आमच्यासोबत जरा म्हणजे लहान आहे ट्रेकर, आणि त्याला विचारूया कसं वाटतं, म्हणजे कसं एक्साइटेड आहेत ना शौर्य? हा, <laughs> मस्त एनर्जी आहे शौर्यची. आता सगळेजण एक्सायटेड आहेत, सगळे एन्जॉय करणार आहेत. बघूया आता ट्रिप कशी होते ती आमची. तर आता थोड्याच वेळात पोहोचणार आहोत आम्ही रायगडला. रायगडला मी याच्या आधी दोनदा गेलेलो आहे आणि आता माझा थर्ड टाईम आहे. पण दोनदा गेलो तरी आम्ही ट्रेकिंग करत गेलेलो आणि आता आमचं असं डिसिजन झालं आहे की रोपवेने जायचं. तर सो रोपवेने मी आम्ही जे आता रोपवेने जात आहोत त्याची मी तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती देईन. मी पण फर्स्ट टाईम जातो आहे, सो मी सगळी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती एंडला देईनच आणि मध्ये मध्ये तुम्हाला सांगत जाईन कसं काय रेट वगैरे आहे ते आणि कसं काय आपण रोपवेने जाऊ शकतो. सो तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथेच मध्येच पार्किंग लॉट आहे, ते पार्क करू शकता गाड्या, आणि मस्त असा व्ह्यू आहे आता रायगडचा बघा सही. आणि पुढे आपल्याला तिकीट काउंटर दिसेल, हा रोपवे, आणिच आपण जाणार आहोत आता. तिथे तिकीट काउंटर आहे या साईडला. अरे शौर्यचे फ्रेंच फ्राईज राहिले, नाहीच आणले, नाही आणले.
It's okay.
जाताना खाऊ.
आहेत आहेत.
आपण वरती दुसरं काहीतरी खाऊ.
अरे बॅगमध्ये आहेत. तर अशी तिकीट आहे, सिंगल तिकीट आहे ती दोनशे रुपये आणि रिटर्न तिकीट आहे ती तीनशे दहा रुपये. तर तिकीट तुमची स्कॅन केली जाते, तुम्हाला नंबर वाईज बोलवलं जातं. तिथे नंबर आहेत ना तिकीट नंबर, पण तुम्हाला बोलवणार. त्यानंतर असं सगळ्यांना लाईनीत सोडतात. पहिलं आहे ते वस्तू संग्रहालय आपण पाहायचं पंधरा मिनटं, त्याच्यानंतर एक माहितीपट आहे महाराजांवरती शिवतीर्थ रायगडाबद्दल, आणि रोपवे नंतर रोपवेला आपलं लोकं सोडतात. हे सगळं तिकीटमध्येच असतं इन्क्लुडेड. इथे असाइन केलं जातं प्रत्येक ग्रुप वाईज, घाई गडबड करून काही फायदा नाही. पूर्ण जर गड फिरायचा असेल तर या मॅपचा फोटो काढून आपण फिरू शकतो. चलो,
मोबाईल सावकाश पकडा, कारण हे ओपन आहे.
तर आता सगळे अरेंज झालेले आहेत, त्या लोकांनी असाइन करून दिलं आहे सगळ्यांना. मस्त आहे की काय शौर्य, कसं वाटतंय? छान. शौर्य फुल एक्सायटेड आहे.
एक्साइटेड.
टोटल चार आहे असं कंपार्टमेंट रोपवेला, एक दोन तीन चार. तर रोपवेचा आमचा एक्सपिरियन्स चांगला होता, म्हणजे फर्स्ट टाईम आलो रोपवेने आणि थोडं घाबरलं होतं, पण मस्त आला एक्सपिरियन्स. तर आता आपण गड फिरायला चालू करूया. इथून इथे तिकीट घेतली जाते गड किल्ला फिरण्यासाठी. पंचवीस रुपये आपल्यासाठी आहे आणि जे फॉरेनर असतात त्यांना तीनशे रुपये आणि पंधरा वर्षाखाली मोफत.
त्या ट्रॉलीमध्ये बसून तुम्ही सर्वजण चार मिनिटांमध्ये रायगडावरती आलात ना. हा रोपवे प्रायव्हेट आहे. नाईन्टी सिक्स शहाण्णव मध्ये रोपवे झाले.
हो.
ज्या डोंगरावरती रोपवे आहे तोच कडा इतिहासामध्ये हिरकणीचा कडा. तुम्ही ऐकलं असेल हिरकणी जी माता आपल्या लेकरासाठी उतरून खाली गेली ना, तो हाच कडा होता.
याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. पण याच महाराष्ट्राचे ते आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगडावरती मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही रायगड किल्ला याच्या आधी कधी पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, पण आता तुम्ही हा रायगड पाहणार आहात.
पाहिलं.
रायगडाची आपण सरासरी उंची पाहिली तर समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फीट तुम्ही आता उंचावरती आहात. पण जिथे तुम्ही तुमची गाडी पार्किंग केली ना, तिथून या गडाच्या हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फीट. किल्ला खूप मोठा आहे. हा रायगड तुम्हाला जर पूर्ण पाहायचं म्हटलं ना, दोन दिवस कमी पडतील. बाराशे एकर मध्ये गड आहे आपला, बाराशे एकर. या गडाचा तुम्ही हा वरचा परिसर पाहिला तर शंभर एकर आहे. आणि हा शंभर एकर रायगड तुम्हाला बघायचं म्हटलं पूर्ण एक दिवस जातो. पण त्याच्यामधला आत्ता महत्वाचा बाल्य किल्ला. बाल्य किल्ला हा किल्ल्यामध्ये किल्ला असतो, जो आपल्या राजांचा किल्ला. राजांच्या परवानगीशिवाय त्या काली या बाल्य किल्ल्यामध्ये कोणालाही प्रवेश नव्हता. पण तुम्ही चार मिनिटांमध्ये वरती आलात ना, या रुपयोच्या बाजूला इथेच खालच्या अंगाला एक छोटा आडवा डोंगर आहे, याला टच नाही, तो अलग आहे. तुम्ही जाताना परत त्या ट्रॉलीमध्ये बसणार आहात. ट्रॉली थोडी पुढे गेली की डाव्या हाताला पाहायचं, एक आडवा डोंगर दिसेल आणि त्या डोंगराचं नाव पाहिलं तर त्याला आता म्हटलं जातं पोटल्याचा डोंगर. मग त्या डोंगरावरती इंग्रजांनी तोफा चढवल्या. दहा मे दहा मे अठराशे अठरा मध्ये कर्नल फॉर्थल आणि मेजर हॉल हे दोघे इंग्रज होते, ब्रिटिश होते. त्या दोघांनी त्या डोंगरावरती तोफा चढवून रायगडावरती अटॅक केला. चारशे वर्षापूर्वी या गडाला अकरा दिवस आग लागली होती, कारण त्या काळी रायगड हा पूर्ण पॅक होता. याच्यावरती छत होतं, सागाची लाकडं होती, त्याच्यावरती मातीची कौलं होती, याच्या आतमध्ये पैठणी कापड होती, रेशमी कापड बोलतो आपण, त्याच्यामध्ये ती मशाल होती, लाईट नव्हती ना. अहो कल्पना करावी लागेल त्या काळी हा रायगड कसा असेल, कारण पूर्वी हा डोंगर होता ना, किल्ला नव्हता. या डोंगराचं नाव रायरीचा डोंगर. इतिहास वाचा तुम्ही आपला. इतिहासामध्ये रायगडाची टोटल नावं पाहिली तर चौदा आहेत या गडाची. पण ज्यावेळी याला रायरी नावाने ओळखायचे ना, हा डोंगर ताब्यामध्ये होता आदिलशहाच्या. पण आदिलशहाने ताब्यामध्ये ठेवला मोऱ्यांच्या. नाव तुम्ही ऐकलं असेल, जावळीचे मोरे. प्रतापगड पाहिलाय का तुम्ही? दिसतो इथून रायगडावरून तसे आठ किल्ले दिसतात, पण त्याच्यासाठी गडाचं हे वातावरण क्लिअर लागेल. तोरणा राजगड, मकरंदगड, सोनगड, मानगड, लिंगाणा, प्रतापगड. या साईडला प्रतापगड येतोय. इथून प्रतापगडाचं अंतर सत्तर किलोमीटर आहे गाडी मार्ग. मग त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेपर्यंत तुम्ही आता वरती आलात ना, पण जेवढं तुम्ही येता ना, हे खालचं खोरं पाहिलं, याला चारशे वर्षापूर्वी जावलीचं खोरं म्हटलं होतं. कारण त्या काळी एक म्हण होती, तुम्हाला अस्वल समजते, मग त्या अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली ऊस सापडू शकते, पण चारशे वर्षापूर्वी इथे खाली सोडलेला तो बलाढ्य हत्ती सापडणार. एवढं दाट जंगल होतं. आजही रायगडाच्या खाली एवढं दाट जंगल आहे, सूर्याचं किरण ही जमिनीवरती पडत नाही. मग हे जावळीचे मोरे ते आदिलशहाकडे काम करायचे.
त्या आदिलशहाने डोंगर ठेवला मोऱ्याकडे आणि त्या मोऱ्याने याचा वापर केला कैदी ठेवण्यासाठी. हे बांधकाम वगैरे काहीच नव्हते, फक्त हा डोंगर भाग होता ना. मग त्या मोऱ्यांकडून हा गड जिंकून घेतला. पंधरा मे सोळाशे छप्पन raigad killa जिंकला. छप्पन ते सत्तर, अहो चौदा वर्ष या रायगडाची बांधकामं चालू होती. म्हणजे चारशे वर्षापूर्वी raigad बांधायला शिवरायांना चौदा वर्ष लागली होती आणि त्या लोकांना raigad killa उद्ध्वस्त करा अकरा दिवस लागले. पण चौदा वर्षामध्ये काय बांधलं? साडेतीनशे इमारती कोरल्या. या रायगडावरती शंभर एकरामध्ये अशा साडेतीनशे इमारती आहेत. अकरा तलाव आहेत मोठी मोठी या डोंगरावर, चौऱ्याऐंशी बारक्या टाकीत पाण्याच्या. तुम्ही दोन दिवसामध्ये काय पाहणार? साडेतीनशे इमारती, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी टाक्या. इथे प्रश्न पडतो ना, या साडेतीनशे इमारती बांधायला चारशे वर्षापूर्वी हा दगड कुठून आणला? तुम्ही चार मिनिटांमध्ये वरती आलात ना, तुम्ही या शंभर पायऱ्या चढलात, आता बांधल्या दोन हजार सात मध्ये. गडाच्या फ्रंट साईडला अशा दोन हजार पायऱ्या आहेत. पूर्वी पायऱ्या नव्हत्या ना, त्या मार्गे हा दगड इथे आणणं शक्य नव्हतं. गडावरती खड्डा खोदला, दगड काढली, गड बांधला. पण जिथे खड्डा पडला ना तिथे आडवं भिंत बांधलं, पाणी जमा झालं. पाणी अडवा आणि पाणी जिरवा. याच्यामध्ये मटेरियल आहे गुळ, चुना आणि सिस. सिस म्हणजे आपण लीड बोलतो, म्हणून हे मजबूत. तुम्ही raigad पाहताय माझ्यासोबत, हे विटांचं बांधकाम पेशव्यांचं. जेवढं दगडी बांधकाम हे आपल्या राजांचं आहे. कारण ज्याने ज्याने raigad killa आपल्या ताब्यामध्ये घेतला ना, त्याने गडाचा वापर आपल्या पद्धतीने केला. रायगडावर दहा वर्ष आपले राजे होते, फक्त दहा वर्ष. नऊ वर्ष शिवरायांचे सुपुत्र इथे संभाजी राजे होते. एक वर्ष आपल्या संभाजीराजांच्या पत्नी होत्या ना, येसुबाई त्यांचं नाव. आणि मग या गडावरती सत्ता पेशव्यांची आली. म्हणजे सतराशे तेहतीस रायगडावरती पेशवे पोहोचले. त्या लोकांनी राज्य केलं अठराशे अठरा पर्यंत. म्हणजे सर्वात जास्त या रायगडावर राज्य पेशव्यांनी केले. रायगडावर दुसरे बाजीराव पोहोचले, इथे पहिले बाजीराव नाही आले. त्याच्यानंतर खालून इंग्रजांनी अटॅक केला. दहा मे अठराशे अठरा raigad त्याने उद्ध्वस्त केलं. ज्या गेटमध्ये आपण तुम्ही आता आतमध्ये आलो त्याला म्हटलं गेलं मेना गेट. तो मेन गेट नाही, मेना. तर मेना आणि पालखी दोन प्रकार. मेना बंदिस्त, पालखी ओपन. मेना फक्त स्त्रियांसाठी. शिवरायांना राण्या होत्या आठ. रायगडावरती इथे त्यांच्या सहा राण्या राहत होत्या ना. त्याच्यामधला हा एवढा मोठा एका राणीचं घर आहे. असे रांगेमध्ये सहा घर आहेत. तुम्ही एक पहा किंवा सहा पहा, सेम आहे. पहिल्या राणीचा हॉल होता, पाठीमागं तिचा बेड, पलीकडे खिडकी होती, त्या काळी एसी नव्हत्या ना, आणि तिथं तिचं वॉशरूम होतं. आता इथे तुम्हाला चारशे वर्षापूर्वीचं दगडामध्ये इंडियन टॉयलेट पाहायला भेटेल. आपण कमोड बोलतो ना. मग त्या सहा राण्या आपल्या राजांच्या मेन्यामध्ये बसायच्या, त्या काळी सूर्यास्त बघण्यासाठी त्या गेटचा वापर करायच्या. मग इथे आपल्या राजांच्या सहा राण्या राहत होत्या ना, त्यांच्या दोन राण्या बाहेर होत्या. कारण आपल्या राजांची पहिली राणी होती ती सहीबाई, आपल्या संभाजी राजांची आई होती. पण संभाजी राजांचं दोन वर्षाचं वय असताना सहीबाईंचं निधन झालं. rajgad पुण्यामध्ये मराठ्यांची पहिली राजधानी. raigad शिवरायांच्या ताब्यामध्ये येण्याच्या आधी सहीबाई तिथे ऑफ झाले आणि आपल्या राजांची आई, आपल्या राष्ट्रमाता जिजामाता, त्यांना त्यांच्या उतरत्या वयामध्ये रायगडाचं हे वातावरण जमत नव्हतं. म्हणून तुम्ही आता येताना गडाच्या पायथ्याला गाव पाहिलं असेल, पाचाडगाव, तिथे नवेकरामध्ये वाडा कोरलाय. वाड्यामध्ये आपल्या आईला ठेवली, त्यांच्या सेवेसाठी एक राणी होती.
आठ मधल्या शिवरायांच्या दोन राण्या बाहेर होत्या, बाकीच्या सहा राण्या इथे राहायच्या. हे बघा, लक्ष द्या, आपण गडामध्ये आलात, ही रायगडाची मागची बाजू, बॅक साईड, हा मेना दरवाजा, ही रायगडाची फ्रंट साईड आहे, समोरची बाजू. समोर दरवाजा पाहता आपण, पालखी दरवाजा. मेना बंदिस्त स्त्रियांसाठी, पालखी ओपन पुरुषांसाठी. त्याकाली रायगडावरती राजांची पालखी, राष्ट्रमाता जिजामातेंची पालखी इथे पायी यायची ना, ती इथून आतमध्ये यायची. या दोघांच्या मध्ये ही तुम्ही आडवं भिंत पाहताय, याच्या आतमध्ये सहा राण्याची सहा घरं आहेत. पण त्यांच्या आपण समोर जर पाहिलं तर प्रत्येक राणी मला समोर आपल्याला आडवा चौथरा पाहायला भेटेल. काय बोलता तुम्ही याला, ओटा कट्टा?
ओटा.
मग यांच्यामधला तुम्ही कोणत्या राणीचं घर बघा ना, त्याच्या समोर हा ओटा.
ओके.
या जागेला म्हटलं गेलं दासी ओटा. राजांच्या राण्या होत्या, आपण त्यांच्या पण दास्या होत्या ना, आपण त्यांना बोलतो नोकर लोक, ही त्यांची घरं होती.
हम्म.
प्रत्येक राणीचा नोकर दास्य अलग होती, म्हणून तिच्या समोर तिचं घर होतं. इथे समोर बघा तीन खड्डे आहेत, दोन जालीमध्ये आहेत, मधलं ओपन ठेवलेले. इथे पाटी आहे धान्यांचे कोठार, कोकणामध्ये बोलतो ना आपण पेव, कणगी किंवा अंबरखाना, धान्य ठेवलं जायचं. रायगडाला खालून जर त्याखाली कोणत्या शत्रूने वेढा मारला, गडावरच्या लोकांना धान्य पुरावं एवढं धान्य इथे होतं. इथलं धान्य त्याखाली शिवरायांना तीन महिने पुरायचं. त्यांच्या खाली दिवसाला गडावरती तीन हजार लोक राहायची, कारण जो पहिला खड्डा आहे हा बावीस फूट खोल आहे, दोन नंबरचा अठरा फूट आहे, तीन नंबरचा पंधरा फूट आहे. स्टॉक होता, गडाला वेढा मारला तरच वापरायचे. काढण्याची पद्धत लाकडी शिडी भांडं टाकून धान्य काढलं जायचं. याच्या खालच्या अंगाला आपण काही घरं पाहतो तुम्ही आता, ही पाच घरं आहेत, त्या झाडांच्या खाली तीन आहेत, म्हणजे अशी घरं तुम्ही आपण पाहिली तर आठ आहेत. या जागेला म्हटलं गेलं अष्टप्रधान, त्या कालचे मंत्रिमंडळ.
मंडळ.
आपल्या राजांचे तीनशे साठ गडकिल्ले होते ना, मग त्या तीनशे साठ गडकिल्ल्यांचा तो लेखी कारभार इथून चालला जायचा. जसं आता आपलं दिल्लीमध्ये आपण मंत्रालय पाहतोय, हे चारशे वर्षापूर्वीचं मंत्रालय होतं. मग ज्याने हा रायगड किल्ला चौदा वर्षामध्ये बांधला त्यांचं नाव पाहिलं तर सेवेचे ठाई तत्पर हिरोज इंदुलकर. आर्किटेक्ट होते आपल्या राजांचे, कारण छप्पन मध्ये राजाने हा डोंगर जिंकला, त्यांच्या ताब्यामध्ये दिला, देताना पैसा दिला, राजे निघून गेले इथून. मग हा रायगड किल्ला बांधत्या वेळी आर्किटेक्टला पैसा कमी पडला, त्याने परत नाही मागितला. जेवढं त्याचं होतं स्वतःचं सर्व विकलं. इथे आले चौदा वर्ष झोपड्यामध्ये राहिलेत ते, पण त्याने चौदा वर्षामध्ये हा रायगड उभा केलाय. म्हणून त्यांचं नाव त्या काली या रायगडावरती एका पायरीवरती कोरलेलं आहे. जिथे आपल्या राजांचं नाव नाही ना, तिथे कलाकाराची नावाची पाटी आहे. आडव्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत हा पूर्ण आपल्या राजांचा राहता राजवाडा होता. हे छत्रपतींचं राहतं घर होतं. बघा आपल्या सर्वांच्या समोर अशा रांगेमध्ये चार ओटे आहेत, अलग अलग आहे, पण त्याच्यामधला हा पहिला ओटा मेन होता, कारण चारशे वर्षापूर्वी दोन मजुली होता.
हम्म.
बत्तीस फूट या वाड्याची हाईट होती हो. हे आपल्या राजांचं मेन राहण्याचं ठिकाण होतं. आणि याच ओट्यावरती, असं सांगणं शक्य होत नाही की कोणत्या ठिकाणी, कारण दोन मजली होता, पण या पहिल्या ओट्यावरती आपल्या राजांचं निधन झालेलं. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी शनिवारी दुपारी बारा वाजता छत्रपतींचं इथे निधन झालं. आणि त्यांच्या देहेकडे लागणी, चिते लागणी. शेवट बघा, पहिले मोठे मंदिर पाहताय का?
हो.
दोन नंबर छोटी इमारत आहे. तीन नंबरचं बघा सर्वांनी सफेद कलरचं, हे आपल्या राजांची समाधी आहे. त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. पण त्यांचं निधन इथे झालं. जन्म त्यांचा शिवनेरी किल्ला. शिवराय जगले पन्नास वर्ष, त्यातून शेवटचे दहा वर्ष आपले राजे इथे होते. छत्रपतींचं एंड या ओट्यावरती समाप्त झालं. त्यांची वीस वर्ष बालपणामध्ये गेले, तीस वर्षामध्ये तीनशे साठ गडकिल्ले जिंकून हे राज्य उभं केलं. पण त्यांचेही सुपुत्र होते ना आपले संभाजी राजे, जगले किती वर्ष? बत्तीस वर्ष. अहो पण त्या बत्तीस वर्षामध्ये संभाजी राजाने काय केलं? एकशे चाळीस लढ्या जिंकल्या होत्या. एक आणि दोन ना एकशे चाळीस. पहिला राजा होता संभाजी राजा, कधीच कुणाचे हरले नव्हते. पण त्यांना पकडून कोणी दिलं? त्यांचा सक्का मेवना होता. आपल्या संभाजी राजांचा सक्का मेवना, त्यांचं नाव गणोजी शिर्के. चाळीस दिवस कैद केले आपल्या राजांना, शेवटी मारून फेकून दिले. म्हणजे आपल्या लोकांनी आपल्याला फसवलं. रायगडावरचं सर्वात मेन ठिकाण पाहिलं तर हे सर्वात मेन, तर इथे प्रत्येक दगडाला आपल्या दोन्ही राजांचा स्पर्श झालेला, प्रत्येक दगडाला. म्हणून जाणकारांची मत आहेत, इतिहासकारांचं मत आहे की इथल्या मातीमध्ये सोन्याचे कण आहेत. तुम्हाला ही माती पाहिजे तर परमिशन काढावी लागेल, एवढी पवित्र माती आहे. इथे बाजूला दोन टाक्या दगडामध्ये आहेत. तुम्हाला कावड समजते ना, पानकरी लोक होते, कावड्याने पाणी आणायचे, याच्यामध्ये होते याचे. दगडामध्ये पाणी थंड राहतं. हे पाणी राजाने ते पिण्यासाठी वापरलं जायचं. समोर टाका कोपऱ्यामध्ये स्नानघर बोलतो ना आपण, बाथटब, तिथे शिवराय आंघोळी करायची. तुम्ही चौकोन पाहताय ना, यांच्यावरती खांब होते सागाचे, कॉलम्स होते. तुम्ही दोन दगड सोडली तुम्हाला चौकोन पाहायला भेटेल. पण रायगडावरचं सर्वात मेन ठिकाण हे आहे, कारण इथे छत्रपतींचं निधन झालेलं आहे. ते आता तुम्ही सर्वजण आहात, हे आपल्या राजांचं किचन होतं. राण्यांचं छत्रपतींचं एकच किचन. कारण याच ओट्यावरती दगडामध्ये अशी उखलं पाहायला भेटतात. आपण बॅकसाईडने वरती आलोय ना, मागच्या बाजूने.
हो,
तुम्ही कधी गडावरती पाहिजे या, समोरचा उंच गेट दिसतो का?
आलो.
आपण त्याच्या समोर येतो. मग त्याच्या आतमधला हा बाल्य किल्ला, जो आपल्या राजांचा किल्ला, राजांच्या परवानगीशिवाय त्या काळी त्याच्या आतमध्ये कोणालाही प्रवेश नव्हता. भीती होती आपल्या राजांना, म्हणून त्याने त्यांच्या राहत्या राजवाड्याच्या बाजूला आपलं किचन ठेवलं. तीन नंबरचं ओटा बघा, दोनशे फूट या ओट्याची लांबी आहे. तिथे पाठी आहे बघा सचिवालय, दप्तरखाना बोलतोय ना आपण, छत्रपतींचं ऑफिस होतं. आणि चार नंबरचं ओटा बघा, छोटा वाले, त्याला म्हटलं गेलं दिवाण एक खास. तुम्ही शब्द ऐकले असतील, दोन शब्द आहे दिवाणे आम दिवाणे खास, पण दोन्ही शब्द उर्दू येतात. सध्या दिल्लीची लाल किल्ल्यावर चालतायत ना, पण दिवाण ए खास हा शब्द मराठीमध्ये आणलात ना तर आपण त्याला बोलतो सदर. आपण बोलतो ना सदरेवरती बोलवलंय, ते आपल्या राजांची सदर होती.
हम्म.
आणि त्या भिंतीच्या पलीकडे दिवाणे आम दरबार बोलतोय ना आपण, किंग कोर्ट, जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. अहो राजे होते आपले राजे, छत्रपती तिथे झाले.
तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, साडेतीनशे वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा तिथे पार पडला. म्हणजे पहिला आपल्या राजांचा राहता राजवाडा, दोन नंबर आपल्या राजांचं किचन, तीन नंबर सचिवालय ऑफिस, चार नंबर सदर. आता दिवाणेआम दरबार पाहायला आपण तुम्ही पुढे जाणार आहात, पण त्याच्या आधी इथून आपण गडाची फ्रंट साईड पाहू. इथली पूर्ण माहिती घेऊन आपण दरबार पाहायला पुढे जाऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी. रायगडाची फ्रंट साईड आहे. पहिले आपण पूर्ण इथली माहिती घेऊ. इथून या बऱ्याच खिडकी आहेत, इथून तुम्ही फ्रंट साईड बघू शकता. पण आपण वरती आलात ना, ती गडाची मागची बाजू होती. समोर बघा दोन स्तंभ पाहतो ना आपण, आणि हा बघा छोटासा एक आहे. पण समोरचे दोन चारशे वर्षापूर्वी हे दोन सात सात मजली होते. सात मजली कल्पना करावी लागेल आपल्याला, आपल्या समोर दोन मजली आहेत, याच्यावरती अजून त्या खाली पाच मजली होती, पण बाकीचे लाकडी होते. हे विजय स्तंभ होते, हे विजयाचे प्रतीक होते. आपल्या राजाने त्या काळी कोणताही गडकिल्ला जिंकला ना, त्यांच्या सातव्या मजल्यावरती भगवा फडकावायचे, कारण भगवा हे आपली शान आहे. राजधानी होती ना, आजूबाजूच्या गावातून गडकिल्ल्यातून त्या लोकांना समजलं पाहिजे की आपल्या राजाने कोणता तरी गड जिंकून ताब्यामध्ये घेतले. आणि त्या काळचे राजा लोक होते ना, आपल्या राजधानीची शोभा वाढवण्यासाठी गडाच्या फ्रंट साईडला अशी बांधून ठेवायची. आता आपण कल्पना करतोय ना की चारशे वर्षापूर्वी सात मजली होते, पण ही पण कल्पना करावी लागेल. जर खरोखर सात सात मजली असतील ना, मग याच्या आतमधल्या शिवरायांचं त्या कालचं वैभव तरी कसं असेल. ती राजांची बाल्कनी होती, सज्जा बोलतो ना आपण तिला, गॅलरी, तिथे शिवराय बसायचे. आणि त्याच्या समोर बघा, सर्वांनी लक्ष द्या, हा चौकोनी ओटा पाहताय ना, तिथे कोपऱ्यामध्ये बघा, समोर भिंतीमध्ये एलटेप दगड आहे, खाली कोपऱ्यामध्ये.
हम्म. हा.
तिथून आतमध्ये जाण्यासाठी ते अकरा पायरे आहेत, आणि त्या अकरा पायऱ्या उतरून तुम्ही खाली गेलात ना, ते आपण पूर्ण याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड जातो. आणि याच्या आतमध्ये गेलात की पूर्ण दगडामध्ये रूम आहे, ती आठ बाय दहाची रूम आहे. पाच ते सहा लोक आपल्या आता कशीही बसतात. एसी फेल आहे आपल्या आताच्या कंडिशनला, एवढा थंड आहे याच्या आत. या जागेला म्हटलं गेलं खलबत खाना. आपण बोलतो ना, इकडचं इकडे समजलं नाही पाहिजे. मग आपले राजे याच्या आतमध्ये जाऊन गुप्त चर्चा करायची, सिक्रेट. राजांची गुप्तहेर, त्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक, बहिरूपी बहिर्जी नाईक. आजूबाजूच्या गावातून गडकिल्ल्यातून जेवढ्या बातमी होत्या ना, तिथे येऊन सांगायचे. ती समोरची रूम पाहताय विटावाली छोटीशी, छापखाना होता आपल्या राजांचा, स्वतःची करन्सी होती. तिथे नाणी शिवराय होम घडवलं जायचं. विटांचं बांधकाम पेशव्यांनी केलंय ना, फक्त खालचा दगडी ओटाच राहिलेले. आणि त्याच्या समोर बघा, हे दोन लाईटीचे तुम्ही पोल पाहताय का, तिथून ती बघा पायवाट गेलेली. आणि त्या मार्गे तुम्ही जर कधी पुढे गेलात ना चालत अर्धा तास, की आपण शेवटच्या टोकावरती पोचतो. हे टोक म्हणजे हिरकणीचं टोक. हिरकणी जी माता आपल्या लेकरासाठी उतरून खाली गेली तिथून उतारली. तुम्ही ट्रॉलीमध्ये बसून वरती आलात ना, तोच कड आहे. आडवा डोंगर आहे असा, तुम्ही त्या टोकाने वरती आलात ना, हिरकणी या टोकाने खाली गेली.
ही बातमी राजांपर्यंत पोहोचवली की रायगडाचा पश्चिमेचा कडा उतरून एक हिरा नावाची गवळण खाली निघून गेली. गडावरतून पालखी पाठवली तिच्यासाठी. आता त्या कालची पालखी म्हणजे आताची आपली लाल दिव्याची गाडी. त्या पालखीमध्ये बसून त्या मातेला रायगडावरती परत आणलं होतं. पण तिला बघण्यासाठी त्या काळी या गडावरती सहा हजार लोक आली होती. दरबार गच्च भरला होता आपल्या राजांचा. दरबारामध्ये मातेला आणलं, सन्मान केला, सत्कार केला तिचा आपल्या राजाने साडी चुली देऊन. पण केला कुणाचे हस्ते? ज्याने हा रायगड बांधला. शिवरायांचे ते आर्किटेक्ट, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. कारण पैसा दिला ना, पैसा कमी पडला, त्याने स्वतःची जागा विकून हा गड उभा केला. मग त्यांना त्यांची चूक समजली पाहिजे ना. जर राजधानीवरून स्त्री जाते, गडावरती शत्रू हा येऊ शकतोय, म्हणून तो सन्मान त्यांच्या हस्ते केलाय. पण सर्व झाल्याच्या नंतर शिवराय त्या मातेला घेऊन त्या टोकावरती परत पोचला. मग तिला काय म्हटले आपले राजे की हिरा, तू रात्रीच्या वेळी गेलेस, मला आता जाऊन दाखव. पण त्यावेळी माता काय म्हणते, राजा ज्यावेळी खाली गेलो मला माझं बाळ दिसलं, आता ही दरी दिसते. मग राजाने सांगितलं हा डोंगर तासू दे. चारशे वर्षापूर्वी तो डोंगर तासला गेलाय, नाहीतरी अशी भिंत बांधली चाळीस फुटाची त्या डोंगरामध्ये, आणि त्याला नाव दिलं गेलं हिरकणीचा कडा. जो आपण तुम्ही आजही इतिहासामध्ये पाहताय तोच हिरकणीचा कडा. हा समोरचा पालखी दरवाजा, आपण वरत्याला तो मेना दरवाजा. आता या भिंतीच्या पलीकडे इथून तुम्हाला खाली एक तलाव पाहायला भेटेल. अशी रायगडावरती शंभर एकरामध्ये अकरा आहेत, एवढी मोठी, बारकी बारकी चौऱ्याऐंशी आहेत, पण त्या अकरामधलं सर्वात मोठं तलाव हेच आहे. नाहीतरी खाली बत्तीस फूट खोल आहे, बारा महिने पाणी असतं. यांच्यामध्ये दगड काढून याला उभा केला, काढून नाही बांधला, त्या दगडाला घडवला मग बसवलं, म्हणून चौदा वर्ष लागली. याचं नाव पाहिलं तर गंगासागर. ज्यावेळी रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला, काशीवरून गागाभट आले, तिथून आणलं त्याने सात नद्यांचं पाणी, पण अभिषेक करून जे पाणी उरलं ना त्याच्यामध्ये सोडलं, म्हणून त्याला तीर्थ गंगासागर म्हटलेले. जिथे हा हा दप्तरखाना, सचिवालय, ऑफिस, पलीकडे सदर, शिवराय सदरेवरती बसायचे. या रांगेमध्ये तुम्ही खिडक्या पाहता, राजांचे सेवक पहारेकरी इथून पहारा करायचे. आता इथून तुम्ही फ्रंट साईड बघू शकताय.